मुंबईत अपघात, महिलेला दीड किलोमीटर फरफटत नेलं, तिच्याच अंगावर गाडी घातली. अपघातापूर्वी किती लिटर दारू रिचवली, लपून राहायला काय काय युक्त्या केल्या? Worli hit and run प्रकरणात आतापर्यंत काय झालं, अपघात झाल्यापासून गुन्हा कबूल करेपर्यंत काय काय घडलं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. पुण्यातील पोर्शे कार अपघाताची दाहकता कायम असतानाच मुंबईतील वरळीत रविवारी सात जुलैला भीषण अपघात झाला. भरधाव bmw कारनं एका दुचाकीस्वार जोडप्याला धडक दिली आणि या धडकेत महिलेचा मृत्यू झाला. वरळीतील ॲट्रिया मॉलजवळ हा अपघात झालेला. मॉलजवळच्या Worli कोळीवाडा या परिसरात नाखवा हे कोळी दाम्पत्य वास्तव्याला होतं. हे दाम्पत्य सकाळी माशांच्या लिलावासाठी ससून डॉकला गेलेलं. मासे घेऊन दुचाकीवरून परतत असतानाच नाखवा यांच्या दुचाकीला बीएमडब्ल्यूनं धडक दिली आणि त्यानंतर दोघेही कारच्या बोनेटवर पडले. पतीनं वेळीच प्रसंगावधान दाखवत बोनेटवरून उडी टाकली, पण महिला मात्र कारसोबत फरफटत गेली. अपघातात गंभीर महिलेला तात्काळ mumbai सेंट्रल इथल्या नायर रुग्णालयात दाखल केलं, पण तिथं डॉक्टरांनी महिलेला मृत घोषित केलं. bmw कारमध्ये असलेला mihir shah आणि चालक दोघेही फरार झाले. या अपघातानंतर त्यानं केलेल्या एक एक धक्कादायक कृत्यांची माहिती हळूहळू समोर येऊ लागली. Mihir Shahनं दीड किलोमीटर अंतरापर्यंत कावेरी नाखवा यांना फरफटत नेलं. पुढं कार थांबवून बोनेटमध्ये अडकलेल्या कावेरी यांना बाजूला काढलं, पण त्यांना मदत करण्याऐवजी जागा बदलून चालकाच्या हाती कार दिली आणि पुढे चालकानंही कावेरी नाखवा यांच्या अंगावरून भरधाव गाडी नेत पळ काढल्याची अंगावर काटा आणणारी घटना सीसीटीव्हीतून समोर आली. यानंतर घाबरून मिहिरनं वडिलांना कॉल केला. शिवसेनेचे पदाधिकारी असलेले त्याचे वडील राजेश शहा यांनी मुलाला पळून जाण्याच्या सूचना दिल्या. इतकंच नाही तर चालक राजऋषी बिडावतला अपघाताची जबाबदारी घेण्यास सांगितलं, अशी माहिती देखील आता समोर आली आहे. अपघातानंतर वडिलांनी पळून जाण्याच्या सूचना दिल्यानंतर मिहिरनं गोरेगाव परिसरात राहणाऱ्या मैत्रिणीला जवळपास तीस ते चाळीस कॉल केले. मैत्रिणीचं घर गाठून तिला घडलेला प्रकार सांगितला आणि त्यानंतर दोन तास तिथं झोप घेतली. प्रेयसीनं याबाबत त्याच्या घरी फोन करून सांगताच त्याच्या बहिणीनं प्रेयसीचं घर गाठलं आणि त्यानंतर बहीण पूजा त्याला घेऊन बोरिवलीच्या घरी आली. तिथून घराला कुलूप लावून आई मीना आणि बहिणीसह तो फरार झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी सीसीटीव्ही तसंच नातेवाईकांच्या सीडीआर नुसार त्याचा शोध घ्यायला सुरू केला आणि त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस देखील जारी केली. अखेर दोन दिवसांनी आरोपी Mihir Shahला विरार येथून अटक करण्यात आली. तो सापडला कसा यामागे देखील इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तर मिहिर, त्याची बहीण पूजा आणि किंजल आणि शिवाय आई मीनासह ठाणे, नाशिक आणि शहापूर इथल्या वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये लपत होता.
ओळख लपवण्यासाठी मिहीरनं दाढी, मिशी आणि केस कापून त्याचा लुक देखील बदललेला. अपघातानंतर संपूर्ण कुटुंब आणि त्याचा एक मित्र शहापूरच्या रिसॉर्टमध्ये लपलेले. आरोपी मिहीरचा पालघरचा मित्र सोमवारी रात्री शहापूरला गेला. तिथून मिहीरला घेऊन तो मंगळवारी विरारला आला. मंगळवारी मिहीरच्या मित्रानं सकाळी काही वेळ त्याचा मोबाईल चालू केला आणि पुन्हा बंद केला. त्याच्या मित्राचा मोबाईल चालू होताच त्याचं ठिकाण सापडलं आणि पोलिसांच्या पथकानं विरार फाटा इथून मिहीरच्या मुसक्या आवळल्या आणि रात्री पोलीस ठाण्यात आणून रितसर अटक केली. मिहीरला मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता अटक केल्याचं दाखवण्यात आलंय. सुरुवातीला दारूच्या नशेत गाडी चालवल्याचा इन्कार करणारा मिहीरनं पोलिसांनी समोर पुरावे ठेवताच कबुली दिल्याचं सूत्रांकडून कळतंय. होय, मीच कार चालवत होतो आणि कार चालवताना मी नशेत होतो, अशी कबुली स्वतः worli hit and run प्रकरणात अटक करण्यात आलेला आरोपी mihir shah यानं पोलिसांना दिली आहे. दरम्यान पोलीस चौकशीत त्यानं अनेक गोष्टींचा खुलासा देखील केलाय. शनिवारी रात्री मिहीरनं जुहूतल्या ग्लोबल तापस बारमध्ये दारू पार्टी केली आणि तिथं मित्रांसोबत विस्कीचे चार मोठे पेग तो प्यायला. मित्रांना बोरिवलीला सोडून साडेतीन वाजता घरी आला. तिथं मर्सिडीज ठेवून वडिलांची bmw घेऊन तो चालकासोबत लॉंग ड्राईव्हला निघाला. वाटेत मालाडच्या साई प्रसाद बारमधून त्यानं स्ट्रॉंग बिअरचे चार कॅन, जे प्रत्येकी पाचशे मिलीलिटरचे असतात, ते खरेदी केले आणि लॉंग ड्राईव्ह दरम्यान ते रिचवले. त्यानं चालकाला देखील पिण्याचा आग्रह केला, मात्र चालकानं नकार दिला. पुढे मरीन ड्राईव्ह इथून गिरगाव चौपाटी इथे पोहोचताच मिहीरनं गाडी चालवण्याचा हट्ट धरला. मात्र नशेत असल्यानं गाडी चालवू नको असं चालक राजऋषी बिडावत यांना सांगूनही मिहीरनं ऐकलं नाही. मरीन ड्राईव्ह ते कलानगर मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगात निघालेल्या बीएमडब्ल्यूनं नाखवा दाम्पत्याला उडवल्याची कबुली त्यानं पोलिसांना दिली. पोलिसांनी साई प्रसाद बारचा वेटर राजीव सिंगचा देखील जबाब नोंदवलाय. worli पोलिसांनी दोघांची समोरासमोर चौकशी करताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. मिहीरनं गिरगाव चौपाटी ते सी लिंक लँडिंग पॉइंट पर्यंत गाडी चालवली. पोलिसांनी बुधवारी रात्री मरीन ड्राईव्ह पासून ते कलानगर पर्यंतचा घटनाक्रम रिक्रिएट केला. नेमके कुठे काय झालं याचं ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील करण्यात आलंय. या संपूर्ण घटनेत मिहीर शहाचा ड्रायव्हर राजऋषी बिडावत याला शिवडी दंडाधिकारी न्यायालयानं गुरुवारी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. या हाय प्रोफाईल प्रकरणाचा तपास सुरू असल्यानंच पोलिसांनी बिडावत याच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी दंडाधिकाऱ्यांच्याकडे केली. मात्र त्यांनी पोलिसांची विनंती मान्य न करता बिडावतला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. आता पुढे मिहीर शहाचं काय होतंय, आई आणि बहिणींबद्दल काय निर्णय घेतला जातोय, पळून जाण्याचा सल्ला शिवसेनेचे उपनेते असलेल्या वडिलांच्या कसा अंगलट येतोय हे पाहणं आता महत्वाचं आहे. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? दिवसेंदिवस हे वाढणारे प्रकार याबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.